आज या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये अ, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सांस्कृतिक विभागाचे मंत्री या ठिकाणी मुनगंटीवार साहेब यांच्या सहकार्यामुळं आज माझ्या मतदारसंघामध्ये शिवगर्जना ह्या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा हे वर्ष आहे आणि या वर्षानिमित्त राज्याने सर्व राज्यामध्ये, सर्व जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी एक, अ, हा उपक्रम घेण्याचं ठरवलं होतं. यांना मी विनंती केली की हा महानाट्य माझ्या मतदारसंघामध्ये व्हावा आणि त्यांनी त्याची मान्य केलं. आज दुसरा दिवस, खरं तर दोन्ही दिवस या ठिकाणी आम्हाला जागा कमी पडली, इतक्या मोठ्या प्रमाणावरती लोकांचा प्रतिसाद होता. राज्य सरकारचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.